रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शिवाजीनगर येथील निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची रीघ लागत आहे. त्याअंतर्गत रविवारी कॉंग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, सुधीर ठाकूर, विश्वनाथ कोळी यांच्यासह इतर पदाधिकारी आणि मान्यवरांनी गणेशाचे मनोभावे दर्शन घेतले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी विघ्नहर्ता गणेशासाठी खास अशी आकर्षक सजावट करण्यात आली आहे. या ठिकाणी केदारनाथ मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली असून ही सजावट भाविकांचे लक्ष आकर्षित करत आहे.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना.